आमदार सुभाष देशमुख आणि आमदार विजयकुमार देशमुख यांनी एकत्रित येत जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली आणि शहर विकासाच्या प्रश्नावरती चर्चा केली. भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ आमदार विजयकुमार देशमुख आणि ज्येष्ठ आमदार सुभाष देशमुख या दोन्ही आमदारांनी एकत्रित येऊन मंगळवारी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांची भेट घेतली. दोन्ही देशमुख प्रथमच जिल्हाधिकारी यांच्याकडे गेल्यानं याची सध्या जोरदार चर्चा सुरू झाली आहे. काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत विजयकुमार देशमुख यांनी मोठा कार्यक्रम घेतला. त्या कार्यक्रमात सोलापूरला I T park करण्याचा शब्द मुख्यमंत्र्यांनी दिला आहे. तसंच शहरातील उड्डाणपूल याविषयी सुद्धा मुख्यमंत्र्यांनी तातडीनं कार्यवाही करण्याच्या सूचना केल्या आहेत. याच पार्श्वभूमीवर मंगळवारी आमदार विजयकुमार देशमुख हे जुळे सोलापूर परिसरात गेले होते. तेव्हा परत येताना त्यांनी विकासनगर येथील आमदार सुभाष देशमुख यांच्या संपर्क कार्यालयात जाऊन त्यांची भेट घेत बराच वेळ चर्चा केली. या भेटीनंतर हे दोन्ही नेते जिल्हाधिकारी कार्यालयाकडे रवाना झाले. या ठिकाणी जिल्हाधिकारी आशीर्वाद यांची भेट घेऊन बराच वेळ त्यांच्याशी शहरातील प्रलंबित विकास कामांबाबत चर्चा केली. यावेळी दोन्ही देशमुखांनी प्रामुख्याने जिल्हाधिकाऱ्यांकडे I T park आणि शहरातील जाणाऱ्या दोन उड्डाणपूल आणि विविध विषयांवर चर्चा केल्याचं सांगण्यात आलं. मुख्यमंत्र्यांनी एम I D C अंतर्गत I T park व्हावं अशा सूचना केल्या होत्या. तर I T पार्कला आमदार सुभाष देशमुख यांनी चिंचोळी एम I D सीतील काही जागांचा पर्याय माध्यमांसमोर बोलून दाखवला होता. दरम्यान आमदार विजयकुमार देशमुख यांनी याबाबत अधिक माहिती दिली.
महानगरपालिका, विशेष करून महानगरपालिकेच्या निंद निवडणुकीच्या संदर्भात थोडा त्यांच्याशी चर्चा करायची होती. त्या निमित्तानं मी त्यांच्या ऑफिसला गेलो आणि त्या संदर्भात चर्चा करण्यासाठी मी तिथे गेलो होतो. व तसंच आपल्या संघटनेच्या संदर्भात, भारतीय जनता पक्षाच्या संघटनेच्या संदर्भात आणि कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संदर्भात विचारविनिमय केला. हां, आपल्या इथं परवाच माननीय मुख्यमंत्री साहेबांनी येऊन गेले आणि ज जिल्हाधिकारी व आयुक्त महानगरपालिकेच्या यांना सांगितलं होतं की येणाऱ्या आपल्याला I T park देतो, पण जागेचं लवकरात लवकर निर्णय घ्यावं आणि त्या संदर्भात त्यांच्याशी भेटण्यासाठी आम्ही तिथे गेलो, त्यांच्याशी चर्चा केलं. व तसंच फ्लायओव्हर जे काम चालू आहे, गेल्या सात वर्षापासून प्रशासन काम करत आहे, त्या फ्लायओव्हरच्या संदर्भात त्यांच्याशी त्यांच्याकडं फाईल आल्यामुळं त्यांच्याशी चर्चा केली. नाही, माझं प्रस्ताव कुठल्या जागेसंदर्भात नाही. माझं प्रस्ताव एवढंच आहे की सोलापूर शहरातल्या युवकांना हाताला काम मिळालं पाहिजे. या संदर्भात लवकर लवकर चांगली जागा, ज्या I T पार्कच्या लोकांना पसंत येईल या प्रकारची जागा बघून द्यावं, एवढंच माझी प्रस्ताव. त्याला एवढं मोठा माणूस नाही आहे, कारण आता ज्यांच्या त्यांच्या विचाराने ते ते चालतात, लोकांना माहीत आहे. मी गेल्या अनेक वर्षापासून प्रत्येक जेव्हा जेव्हा मुख्यमंत्री येईल, गडकरी साहेब येईल, त्यावेळी त्यांच्यासमोर हा घराणा मांडलंच आहे. I T park पाहिजे, नवीन नवीन उद्योगधंदे यायला पाहिजे. आता नवीनही मी परवा गाडीमध्ये किंवा त्याच्या अगोदरही आपले केंद्रीय विमान वाहतूक मंत्री तेही आले होते, त्यांनाही म्हणलं की आपला ज्या बोरामणीला विमानतळ आहे तेही चालू लवकरात लवकर व्हायला पाहिजे, जेणेकरून या सोलापूर शहराचा विकास, जिल्ह्याचा विकास होईल.